मित्रांनो, स्त्रियांनी श्री gurucharitra parayan वाचावे का याबद्दल बऱ्याचशा महिलांच्या मनात शंका असते की gurucharitra parayan महिलांनी वाचायला हवे की नाही. तर मित्रांनो, दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच श्री gurucharitra ग्रंथ लिहिला गेला आहे. श्री gurucharitra ग्रंथ वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे. गुरुचरित्रामध्ये 35व्या अध्यायात सांगितले आहे की स्त्रिया केवी मंत्रहीन शुक्राचार्य कैसे झाले, विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागली चरणासी करुणा वचने करुनिया, श्री गुरु सांगती तियेसी पूर्वकथा आहे एसी. स्त्रियांनी गुरुचरित्राचे पारायण करू नये असे परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी यांनी सांगितले आहे. पारायणासाठी असलेले नियम व अटी पालनात स्त्रीधर्मामुळे खंड पडण्याची शक्यता असते, म्हणून स्त्रियांनी gurucharitra parayan करायचे नाही असं सांगितलं गेलं आहे. परंतु स्वामी केंद्रात, स्वामी मठात सांगितलं जात की जो व्यक्ती 7 दिवसाच्या पारायणामध्ये नियमांचे पालन करेल त्याने अवश्य हे पारायण करायला पाहिजे. सुतक असू द्या, कोणती अडचण असू द्या, समस्या असू द्या, त्या काळात पारायण करू नये. जर जे नियम दिलेले आहेत त्याचे पालन आपल्याकडून होत असेल तर मग महिलांनी पारायण केले तरी चालेल, पुरुषांनी केले तरी चालेल, लहान मुलांनी केले तरी चालेल. श्री गुरुचरित्रासंबंधित कोणतेही स्त्रियांनी विकल्प मनात ठेवायचे नाही. आपण नियमांचे संपूर्ण पालन करून gurucharitra parayan करायला पाहिजे. श्री gurucharitra हा महान अनुभव देणारा परमपवित्र ग्रंथ आहे. तो सर्वांनाच वंदनीय आहे. म्हणून पारायण करणाऱ्या लोकांनाही नियम सांगितले आहेत की त्यांनी एक भुक्त राहावे, सप्ताह काळात अत्यंत पवित्र राहावे, ब्रह्मचर्य पालन करावे, दिवसभर गप्पा टप्पा न करता चिंतन करावे, रात्री डावा कान भुईला लावून झोपावे आणि पहाटे लवकर स्नान करून शास्त्रोक्तरित्या भस्म लावून वाचन सुरू करावे. अर्थबोध होईल इतक्या सावकाशपणे प्रत्येक ओवी हृदयात रुजवावी. सप्ताह समाप्तीच्या वेळी निश्चये दत्त महाराज शुभ अनुभव देता. दत्त महाराजांना बर्फी फार आवडते म्हणून नैवेद्याला बर्फी आणावी आणि सप्ताह समाप्तीनंतर शक्यतो एका ब्राह्मणाला आणि एका सवाष्णीला भोजनास बोलावून त्यांना सुद्धा दक्षिणा द्यावी. अशा प्रकारे नियमाला अनुसरून नियमांचे पालन करून सप्ताह करावा. मात्र स्त्रियांनी सुद्धा हे पारायण कथा जरूर वाचावे, फक्त नियमांचे पालन करायला विसरायचे नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.